नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न I am P असतात, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केली आहे जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून उपयुक्त ठरणार आहे. आजचा आपला भाग असणार आहे तीनशे त्रेसष्टवा. या भागामध्ये आपण दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवसातील जेवढे काही महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न बनतील बघा, तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरायचं नाही. प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, इस्रोने विकसित केलेल्या एल व्ही एम थ्री रॉकेटला कोणते नाव देण्यात आलेले आहे? आता विकसित कोणी केलेलं आहे तर L V M three sorry इस्रोने विकसित केलेलं आहे. रॉकेट काय आहे? L V M three. तर या एल व्ही एम थ्री रॉकेटला पर्याय अ बाहुबली, बाहुबली असे नाव देण्यात आलेले आहे. आता ते का देण्यात आलेले आहे तर त्याच्या वजनदार उपग्रह वाहून नेण्याच्या क्षमतेमुळे या रॉकेटला बाहुबली असं नाव देण्यात आलं आहे. एक झालं क्लिअर. थोडीशी माहिती पाहूया. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बघा आंध्र प्रदेशमधील श्रीहरिकोटा सतीश धवन अंतराळ केंद्र या ठिकाणाहून भारताचे सर्वात वजनदार जे काही कम्युनिकेशन उपग्रह होते बघा C M S three zero three, तर हे उपग्रह याच रॉकेटद्वारे बघा प्रक्षेपित करण्यात आले होते. कोणते? L V M three M five याच रॉकेटद्वारे बघा ते प्रक्षेपित करण्यात आले होते आणि त्या रॉकेटला आता बाहुबली असं नाव देण्यात आलेलं आहे. I am P बघा प्रश्न येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो. हे जे काही बाहुबली रॉकेट आहे बघा तर ते त्याचं पूर्वीचं नाव काय तर L V M three rocket असं त्याचं पूर्वीचं नाव आहे, ज्याला आता बाहुबली असं नाव देण्यात आलेलं आहे. या रॉकेटनुसार बघा भारताचा सर्वात वजनदार चार हजार चारशे के जीचा कम्युनिकेशन उपग्रह C M S zero three हा उपग्रह बाहुबली या रॉकेटद्वारे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीहरिकोटा सतीश धवन अंतराळ केंद्र या ठिकाणाहून प्रक्षेपित करण्यात आला होता. दुसरा प्रश्न आहे, भारतातील चौऱ्याण्णवे रामसर स्थळ खालीलपैकी कोणते ठरलेले आहे? तर भारतातील चौऱ्याण्णवे रामसर स्थळ हे पर्याय ड गोगाबिल तलाव जे बिहार या ठिकाणी आहे, तर हे भारतातील चौऱ्याण्णवे रामसर स्थळ ठरलेले आहे. या अगोदर उदयपूर सरोवर जे बिहार याच्या बिहार राज्यामध्ये आहे आणि गोकुळ जलाशय हे देखील बिहार राज्यामध्ये आहे. तर या दोन ठिकाणांचा बघा रामसर स्थळाचा दर्जा प्राप्त झाला होता. या दोन ठिकाणांना रामसर स्थळांचा दर्जा प्राप्त झाला होता आणि त्यानंतर भारतामध्ये रामसर स्थळांची संख्या झाली होती त्र्याण्णव आणि नुकतंच आता चौऱ्याण्णवे रामसर स्थळ म्हणून गोगाबी गोगाबील तलाव याला बघा मान्यता प्राप्त झालेली आहे. आता रामसर स्थळांची दर संख्या किती झालेली आहे तर चौऱ्याण्णव झालेली आहे. किती? चौऱ्याण्णव. लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी प्रश्न विचारला जाईल, खालीलपैकी कोणते रामसर स्थळ हे बिहार राज्यातील नाही? तर हे सध्या ट्रेंडिंग जे आहेत बघा तीन, उदयपूर सरोवर, गोकुळ जलाशय आणि गोगाबील तलाव, तर हे तिन्ही आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत जे बिहार या राज्यातील आहेत. यावर एखादा प्रश्न हा येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो. आता बिहारमध्ये एकूण रामसर स्थळांची संख्या किती झालेली आहे तर सहा झालेली आहे. किती? सहा. लक्षात ठेवायचं आहे. सर्वाधिक रामसर स्थळे कोणत्या राज्यात आहेत? तर सर्वाधिक रामसर स्थळे हे बघा तमिळनाडू राज्यामध्ये आहेत. किती? तर वीस. भारतात एकूण तेरा लाख साठ हजार आठशे पाच हेक्टर क्षेत्र हे बघा रामसर स्थळे व्यापतात. किती? तेरा लाख साठ हजार आठशे पाच हेक्टर क्षेत्र. जगात भारताचा रामसर स्थळांच्या संख्येनुसार भारताचा तिसरा क्रमांक लागतो. किती? तिसरा क्रमांक लागतो. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर रामसर कराराची तारीख कोणती आहे? परीक्षेमध्ये विचारला जातो. रामसर करार केव्हा झाला होता? तर दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर साली बघा झाला होता. रामसरचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ग्लँड स्वित्झर्लंड, ग्लँड स्वित्झर्लंड या ठिकाणी रामसरचं म मुख्यालय आहे. भारतातील पहिले रामसर स्थळ कोणते? तर भारतातील पहिले रामसर स्थळ आहे बघा चिल्का सरोवर, जे ओडिसा राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यात आहे? ओडिसा राज्यामध्ये आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली त्याला रामसरचा दर्जा हा प्राप्त झाला होता. त्यानंतर त्याच वर्षी दुसरे देखील सोबतच झाले होते बघा केवलादेवी, जे राजस्थानमध्ये आहे. चिल्का सरोवर आणि केवलादेवी हे बघा भारतातील पहिले रामसर स्थळ आहे. क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे रामसर स्थळ कोणते? तर सुंदरबन. सुंदरबन हे बघा क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ आहे. कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे बघा पश्चिम बंगालमध्ये. कुठे? पश्चिम बंगालमध्ये. सर्वात लहान रामसर स्थळ कोणते? तर रेणुका तलाव, जे हिमाचल प्रदेशामध्ये आहे, हे भारतातील सर्वात लहान रामसर स्थळ आहे. रामसर शहर कोणत्या देशामध्ये आहे? तर रामसर हे बघा इराणमधील शहर आहे. कोणत्या देशातील? इराणमधील शहर आहे. रामसरामध्ये भारताचा समावेश केव्हा झाला होता? तर एकोणीसशे ब्याऐंशी साली रामसरमध्ये भारत हा समाविष्ट झाला होता. आशियामध्ये भारत हा रामसर स्थळांच्या संख्येमध्ये प्रथम क्रमांकावर आहे आशियात आणि जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता हे झालं भारताबद्दल. आपण महाराष्ट्राकडे येऊया. महाराष्ट्रामध्ये एकूण रामसर स्थळे किती आहेत? तर महाराष्ट्रामध्ये एकूण रामसर स्थळे आहेत तीन. कोणकोणती? नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य, ज्याला दोन हजार एकोणीस साली रामसर स्थळाचा दर्जा प्राप्त झाला होता. त्यानंतर दुसरा आहे लोणार सरोवर, जे बुलढाणा या ठिकाणी आहे बघा, याला दोन हजार वीस साली आणि तिसरा आहे ठाणे खाडी, याला दोन हजार बावीस साली रामसर स्थळाचा दर्जा हा प्राप्त झाला होता. एवढी पहिल्या प्रश्न दुसऱ्या प्रश्नावर I am P माहिती आहे बघा, जी परीक्षेमध्ये विचारली जाते. याच्या बाहेर प्रश्न हा पडला जात नाही, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, तेराव्या I C C महिला ओ डी I विश्वचषक दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरला आहे? तर तेराव्या I C C महिला ओ डी I विश्वचषक दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे आपला भारत. लक्षात ठेवायचं आहे भारत. पर्याय अ भारत हा विजेता ठरला असून त्याने पराभव कोणाचा केला तर दक्षिण आफ्रिकेचा. दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत I C C महिला ओ डी I विश्वचषकाची पहिली ट्रॉफी भारताने आता जिंकलेली आहे. हे पहिलंच विजेतेपद असणार आहे. आतापर्यंत भारताने एकही ओ डी I विश्वचषक जिंकला नव्हता. महिलांचा पहिलं विश्वचषक जिंकलेला आता महिलांचा हरमनप्रीत कौर याच्या नेतृत्वामध्ये. हे लक्षात ठेवायचं आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाचा सध्या कर्णधार कोण आहे तर हरमनप्रीत कौर. भारताने पहिला ओ डी I विश्वचषक हा एकोणीसशे त्र्याऐंशी साली जिंकला होता किंवा एकोणीसशे त्र्याऐंशी साली जिंकला होता कपिल देव यांच्या नेतृत्वामध्ये. त्यानंतर दोन हजार अकरा साली एम एस धोनीच्या नेतृत्वामध्ये आणि आता हरमनप्रीत कौर यांच्या नेतृत्वामध्ये भारताला ओ डी आयची तिसरी ट्रॉफी मिळालेली आहे. महिलांची पहिली आणि पूर्ण ओ डी आयमधील जर आपण पाहिली तर ती तिसरी ट्रॉफी असणार आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणत्या कर्णधाराने बघा ओ डी I विश्वचषक जिंकून दिलेला नाही असा प्रश्न विचारला जातो. त्यामध्ये तीन नावे हमखास असतील, कपिल देव, एम एस धोनी आणि हरमनप्रीत कौर. एखादा कर्णधार असेल ज्याचं नाव ठिकाणी असेल आणि तो आपल्याला पर्याय निवडायचा असेल. लक्षात ठेवायचं आहे, भारतासाठी ओ डी I विश्वचषक जिंकणारे कर्णधार कोण तर कपिल देव, एम एस धोनी आणि हरमनप्रीत कौर. आता ओ डी I विश्वचषक जो महिलांचा नुकताच पार पडला त्याबद्दल I am P माहिती आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. I C C महिला ओ डी I विश्वचषकाची सुरुवात झाली होती एकोणीसशे त्र्याहत्तर साली किंवा एकोणीसशे त्र्याहत्तर साली. भारत यामध्ये समाविष्ट केव्हा झाला? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली. दोन्ही महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पहिली आवृत्ती ही इंग्लंड या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. कुठे? इंग्लंड या ठिकाणी. यावर्षीचा जो काही I C C महिला ओ डी I विश्वचषक आहे तर तो कितवा होता? तेरावा होता. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आणि या तेराव्या आवृत्तीचं आयोजन हे आपल्या भारत आणि श्रीलंका, भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान करण्यात आलं होतं. भारतामधील कोणकोणत्या ठिकाणी तर लक्षात ठेवायचं आहे, भारतामध्ये चार ठिकाणी याचे सामने हे आयोजित करण्यात आले होते. ते चार स्थळे आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत, परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकतात. पहिला आहे बघा डी वाय पाटील नवी मुंबई, जो अंतिम सामना खेळवण्यात आला होता बघा फायनल, तर तो याच स्टेडियमवर खेळवण्यात आला होता, डी वाय पाटील स्टेडियम नवी मुंबई. त्यानंतर दुसरा आहे बघा M C A V D C A Visakhapatnam स्टेडियम आणि तिसरं आहे आसाम क्रिकेट असोसिएशन गुवाहाटी आणि होळकर स्टेडियम जे इंदोर मध्य प्रदेश या ठिकाणी आहे. या चार ठिकाणी बघा एकूण सामने जे काही आहेत I C C महिला ओडीआय विश्वचषक दोन हजार पंचवीसचे तर या ठिकाणी खेळवण्यात आले होते. आणि श्रीलंकेमधील जर आपण स्टेडियम पाहिला तर प्रेमदासा स्टेडियम, लक्षात ठेवायचं आहे, प्रेमदासा प्रेमदासा स्टेडियम या ठिकाणी पाकिस्तानचे जे काही सामने होते बघा तर ते खेळवण्यात आले होते. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. भारत आणि श्रीलंका आयोजक देश असणार आहेत. या तेराव्या आवृत्तीमध्ये सर्वाधिक रन्स कोणी बनवले होते तर एल वॉलवार्ड एल वॉलवार्ड यांनी पाचशे एकाहत्तर रन बनवत बघा इतिहास रचलेला I C C महिला ओडीआय विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये. त्यानंतर सर्वाधिक विकेट्स कोणी घेतलेले आहेत तर बावीस विकेट्स घेतलेले आहेत. त्यांचं नाव आहे दीप्ती शर्मा. लक्षात ठेवायचं आहे, दीप्ती शर्मा यांनी सर्वाधिक विकेट्स घेतलेले आहेत बा बावीस. सर्वाधिक रन्स एल वॉलवार्ड ज्या दक्षिण आफ्रिकेच्या आहेत आणि दीप्ती शर्मा आपल्या भारताच्या आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. प्लेअर ऑफ the tournament कोण ठरलेले आहे तर Deepti Sharma player of the tournament ठरलेले आहे, जिने बघा या विश्वचषकामध्ये तीन अर्धशतक तीन अर्धशतक ठोकलेले आहेत बघा, तीन अर्धशतक आणि फायनलमध्ये देखील पाच विकेट्स घेतलेले आहेत. किती? पाच विकेट्स, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. सामनावीर कोण ठरलेलं आहे? शेफाली वर्मा ठरलेला आहे सामनावीर शेफाली वर्मा. हे दोन लक्षात ठेवायचे आहेत. सामनावीर कोण, जो अंतिम सामना खेळण्यात आला होता त्या त्या सामन्याचे सामनावीर आहेत शेफाली वर्मा आणि प्लेअर ऑफ the tournament आहे दीप्ती शर्मा. भारतीय कर्णधार कोण आहेत? भारतीय महिला क्रिकेट संघाचे कर्णधार तर हरमनप्रीत कौर आणि दक्षिण आफ्रिकेचे कर्णधार कोण होते? वॉलवार्ड. लक्षात ठेवायचं आहे एल वॉलवार्ड, जिने सर्वाधिक रन्स या आवृत्तीमध्ये बनवलेले आहेत. सर्वाधिक वेळा उप विजेता कोण ठरलेला आहे सर्वाधिक वेळा? तर सर्वाधिक विजेतेपद हे ऑस्ट्रेलियाने पटकवले आहेत. कोणी? ऑस्ट्रेलियाने. किती वेळा? सात वेळा. भारताचे हे पहिलेच विजेतेपद असणार आहे. भारत कोणकोणत्या वर्षी उपविजेता आहे तर दोन हजार पाच साली आणि दोन हजार सतरा साली भारत हा उपविजेता आहे. भारतामध्ये आयोजन कोणकोणत्या वर्षी करण्यात आलं होतं जर विचारलं तर लक्षात ठेवा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली. त्याच वर्षी बघा भारत हा या टुर्नामेंटमध्ये सामील झाला होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली, एकोणीसशे सत्त्याण्णव साली, दोन हजार तेरा साली, दोन हजार पंचवीस साली, चार वर्षी बघा भारतामध्ये आयोजन हे करण्यात आलेले आहे. I C C O D I विश्वचषकाचं आयोजन हे दर पाच वर्षा चार वर्षानंतर केलं जातं. किती? चार वर्ष केलं जातं. आयोजन कोण करते तर I C C I C C करत असते बघा I C C. I C C बाबत थोडीशी माहिती पाहून घेऊया. I C सीचे सध्याचे अध्यक्ष आहेत <clears throat> जय शहा. I C सीचं मुख्यालय आहे दुबई, यू ए ई या ठिकाणी. I C सीची स्थापना झाली होती एकोणीसशे नऊ साली आणि सध्या सी ई ओ कोण आहेत? तर संजोग गुप्ता. लक्षात ठेवायचं आहे, संजोग गुप्ता. एक प्रश्न तुमच्यासाठी, I C C sorry भारतीय महिला क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? भारतीय महिला क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. चौथा प्रश्न, UNESCO Creative City of Gastronomy कोणत्या शहरास घोषित करण्यात आलेले आहे? तर लक्षात ठेवा, पर्याय ड लखनौ. लखनौला बघा UNESCO Creative City of Gastronomy म्हणून नुकतंच घोषित करण्यात आलेले आहे. पाचवा प्रश्न आहे, टॉप ॲग्री फूड पायोनियर हा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला आहे? I am P प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब संजीव कपूर. संजीव कपूर यांना बघा टॉप ॲग्री फूड पायोनियर हा पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. कोणाद्वारे प्रदान करण्यात आला? तर वर्ल्ड फूड प्राईज फाउंडेशनद्वारे हा फूड पुरस्कार, टॉप ॲग्री फूड पायोनियर पुरस्कार संजीव कपूर यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आता फूडशी संबंधित आहे, तर काही दिवसांपूर्वी बघा फूड प्लॅनेट पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर नायट्रोकॅप्ट नायट्रोकॅप्टला बघा फूड प्लॅनेट पुरस्कार दोन हजार पंचवीस हा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर जागतिक अन्न पुरस्कार हा मारिया मारिया गेला हग्रिया यांना बघा प्रदान करण्यात आला होता. जागतिक अन्न सुरक्षा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सात जूनला साजरा केला जातो जागतिक अन्न सुरक्षा दिवस. त्यानंतर जागतिक अन्न दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सोळा ऑक्टोबरला जागतिक अन्न दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सातवा, युरोपियन बुद्धिबळ क्लब कप दोन हजार पंचवीसमध्ये डी गुकेशने कोणते पदक पटकावलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ सुवर्ण पदक. युरोपियन बुद्धिबळ क्लब कप दोन हजार पंचवीसमध्ये डी गुकेशने सुवर्ण पदक पटकावलेले आहे. तसेच दिव्या देशमुखने देखील बघा सुवर्ण पदक हेच पटकावलेले. लक्षात ठेवायचं आहे, दोन्ही विश्वविजेतेपद जिंकणारे भारतीय खेळाडू बघा बुद्धिबळमध्ये दोघांनी देखील विश्वविजेतेपद हे पटकावलेले आहे. दिव्या देशमुखने नुकतंच काही महिन्यांपूर्वी बघा विश्वविजेतेपद पटकावले होते आणि ती विश्वविजेते विश्वविजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला ठरली होती. कितवी ग्रँडमास्टर आहे? अठ्ठ्याऐंशीवी ग्रँडमास्टर आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. सध्या भारतामध्ये एकूण नव्वद ग्रँडमास्टर आहेत. किती? नव्वद, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. जो काही फाईड बुद्धिबळ विश्वचषक आहे बघा दोन हजार पंचवीसचा, तर त्याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? तर पणजी गोवा या ठिकाणी त्याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे.
सातवा प्रश्न आहे, टी ट्वेंटी इतिहासातील सर्वाधिक लांबीचा सिक्स हा कोणी मारला आहे? तर टी ट्वेंटी इतिहासातील सर्वाधिक लांबीचा सिक्स हा बघा पर्याय ड ऑस्ट्रेलियाचा टीम डेव्हिड. ऑस्ट्रेलियाचा टीम डेव्हिडने बघा टी ट्वेंटी इतिहासातील सर्वाधिक लांबीचा सिक्स हा मारलेला आहे. किती मीटरचा? तर एकशे एकोणतीस मीटरचा. लक्षात ठेवायचं आहे, एकशे एकोणतीस मीटरचा सिक्स मारत बघा टीम डेव्हिड हा टी ट्वेंटी इतिहासातील सर्वाधिक लांबीचा सिक्स मारणारा फलंदाज ठरलेला आहे. कोणत्या संघाचा आहे? ऑस्ट्रेलिया संघाचा आहे. हे झालं टी ट्वेंटी. त्यानंतर आपण पाहूया ओ डी I. तर ओ डी आयमधील सर्वाधिक लांबीचा सिक्स हा शाहिद अफ्रिदीने मारला होता एकशे त्रेपन्न मीटरचा आणि टेस्टमधला सर्वाधिक लांबीचा सिक्स हा ब्रेटली याच्या नावावर आहे एकशे त्रेचाळीस मीटरचा. झाले तिन्ही कवर. पुढचा आठवा आणि शेवटचा प्रश्न, फलटण डॉक्टर प्रकरणी कोणाच्या नेतृत्वात एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे? जे काही खल फलटण डॉक्टर प्रकरणी फलटणची डॉक्टर होती बघा संपदा मुंडे, तर त्यांनी बघा काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली होती आणि त्या आत्महत्या प्रकरणी बघा तपास करण्यासाठी आता एस आय टी नेमलेली आहे. हे जे काही फलटण डॉक्टर प्रकरण होतं बघा, तर या फलटण डॉक्टर प्रकरणी आता नुकतंच एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे आणि ती कोणाच्या नेतृत्वात स्थापन करण्यात आलेली आहे? तर I P S अधिकारी तेजस्वी सातपुते. तेजस्वी सातपुते यांच्या नेतृत्वात बघा नेतृत्वामध्ये आता एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे आणि ही एस आय टी आता बघा फलटण डॉक्टर प्रकरणी जी काही आत्महत्या करण्यात आली होती संपदा मुंडे यांनी, तर त्याचा तपास करण्यासाठी ही एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, हा देखील प्रश्न I M P star mark करून ठेवा. कोणाच्या नेतृत्वात तर एस आय टी स्थापन करण्यात आली? तर तेजस्वी सातपुते यांच्या नेतृत्वामध्ये. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालवणीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहिती सगळं कव्हर केलेले आहेत. आता आपण पाहूया रिव्हिजन, फक्त प्रश्न आणि उत्तर म्हणजे आपलं चांगल्या लक्षात राहील. प्रश्न क्रमांक पहिला होता, इस्रोने विकसित केलेल्या एल व्ही एम थ्री रॉकेटला कोणते नाव देण्यात आलेले आहे? पर्याय अ बाहुबली असं नाव देण्यात आलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे, भारतातील चौऱ्याण्णवे रामसर स्थळ खालीलपैकी कोणते ठरलेले आहे? तर पर्याय ड गोगाबिल तलाव, बिहार. पुढचा तिसरा प्रश्न आहे, तेराव्या I C C महिला ओ डी I विश्वचषक दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरला आहे? तर लक्षात असू द्या, पर्याय अ भारत हा उपविजेता ठरलेला आहे. भारत हा विजेता ठरलेला आहे आणि उपविजेता ठरलेला आहे दक्षिण आफ्रिका. चौथा प्रश्न आहे, UNESCO creative city of gastronomy कोणत्या शहरास घोषित करण्यात आले? तर पर्याय ड लखनौ शहरास घोषित करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, टॉप ॲग्री फूड पायोनियर हा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ब संजीव कपूर यांना प्रदान करण्यात आलेला आहे.
सातवा प्रश्न आहे, युरोपियन बुद्धिबळ क्लब कप दोन हजार पंचवीसमध्ये डी गुकेशने कोणते पदक पटकावलेले आहे? तर सुवर्ण पदक पटकावलेले. तसेच दिव्या देशमुखने देखील सुवर्ण पदक पटकावलेले आहे. सातवा प्रश्न आहे, टी ट्वेंटी इतिहासातील सर्वाधिक लांबीचा सिक्स हा कोणी मारलेला आहे? तर पर्याय ड टीम डेव्हिडने मारलेला आहे, एकशे एकोणतीस मीटरचा. शेवटचा प्रश्न आहे, फलटण डॉक्टर प्रकरणी कोणाच्या नेतृत्वात एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे? तर पर्याय ड तेजस्वी सातपुते यांच्या नेतृत्वात एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू घडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर केले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.